नमस्कार. डोकेवस्ती जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी राज्यस्तरीय स्पर्धांमध्ये घवघवीत यश. आमदार दत्तात्रय सावंत यांच्या हस्ते गुणवंताचा गौरव. माचणूर, तालुका मंगळवेढा येथील जिल्हा परिषद शाळा डोकेवस्ती माचणूर च्या विद्यार्थ्यांनी 2025 मध्ये झालेल्या विविध राज्यस्तरीय स्पर्धांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करत शाळेच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला आहे. एक्सिलेंट ऑलिम्पियाड BDS परीक्षा, अक्षरगंगा स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांनी मिळवलेले हे यश कौतुकास्पद ठरले. विविध स्पर्धांमध्ये यश. एक्सिलेंट ऑलिम्पियाड परीक्षा यशराज योगेश शिंदे याने 196 गुण मिळवत राज्यात दुसरा, तर संकेत बाळू जाधव याने 174 गुणासह राज्यात 13वा क्रमांक पटकावला. BDS परीक्षा या परीक्षेत संकेत बाळू जाधव 93 गुण आणि गोल्ड मेडल, तर यशराज योगेश शिंदे 92 गुण व शिवराज तानाजी गणपाटील 89 गुण आणि सिल्वर मेडल मिळवले. अक्षरगंगा स्पर्धा या स्पर्धेतही विद्यार्थ्यांनी यशाची परंपरा कायम ठेवली. संकेत बाळू जाधव 148 गुण राज्यात दुसरा, तर यशराज योगेश शिंदे 146 गुण राज्यात तिसरा आला. शिवराज तानाजी गणपाटील व शुभम रमेश बुरुंगले याने 138 गुण आणि जिल्ह्यात दुसरा क्रमांक मिळवला. तसेच अथर्व गायकवाड, वेदांत परीट, रुद्र घुले व वरद लोहार यांनीही केंद्र व जिल्हा स्तरावर उल्लेखनीय यश संपादन केले. मान्यवरांच्या हस्ते सत्कार. या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ मंगळवेढा येथील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय येथे आयोजन करण्यात आला होता. आमदार दत्तात्रय सावंत यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या या मेहनतीमुळे शाळेचा व परिसरातील गौरव झाला आहे, अशा शब्दात आमदार सावंत यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. या यशामागे मार्गशिक्षक शिक्षिका साळुंके मॅडम यांचे मोलाचे मार्गदर्शन व परिश्रम असल्याचे गौरवोद्गार यावेळी काढण्यात आले. या कार्यक्रमास विविध मान्यवर, पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.